स्वादिष्ट व पौष्टिक असे सुमधुर fruit custard आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग ह्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. fruit custard बनवण्यासाठी इथे मी जाड तळ असलेली कढई घेतलेली आहे आणि त्यात अर्धा लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम होते तोपर्यंत आपल्याला एक स्लरी बनवून घ्यायची आहे. दूध गरम करायला ठेवायच्या आधी मी इथे पाव कप दूध काढून घेतलेलं आहे आणि ही दोन टेबलस्पून व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता याची आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडरची स्लरी बनवण्यासाठी कोमट किंवा थंडच दूध वापरायचं आहे. गरम दूध वापरलं तर त्याच्या गुठळ्या होतात. इथे तुम्ही बघू शकता असं थोडं थोडं दूध ॲड करून ही मी स्लरी करून घेतलेली आहे. इथे दुधाला पण आपल्या उकळी आलेली आहे. यात आता आपण पाव कप साखर घालायची आणि साखर चांगली विरघळवून घेऊयात. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे. साखरेचं पाणी सुटल्यामुळे थोडंसं दूध पातळ होतं, त्यामुळे आपल्याला मध्यम गॅसवर ही साखर विरघळवून घ्यायची. शक्यतो कस्टर्ड बनवण्यासाठी फुल क्रीम म्हशीचं दूधच वापरायचं आहे, त्यामुळे कस्टर्ड एकदम क्रीमी आणि दाटसर होतं. साखर विरघळवून घेतली की आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे. गॅस कमी करून आपल्याला ही आता कस्टर्ड पावडरची स्लरी यात ॲड करायची आहे. त्याआधी थोडी तळापासून अशी हलवून घ्यायची, नाहीतर पावडर अशी तळाला बसते. आता ही थोडी थोडी ॲड करत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. आता तीन ते चार मिनिटं आपल्याला मंद गॅसवर कस्टर्ड पावडरचा कच्चेपणा जाईपर्यंत हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटं मी विस्करच्या मदतीने असं हे मिश्रण सतत मिक्स करून चांगलं शिजवून घेतलेलं आहे. एवढंच आपल्याला शिजवायचं आहे, याच्यापेक्षा जास्त दाटसर मिश्रण आपल्याला करायचं नाहीये. ही एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. आता आपण गॅस बंद करूयात.
तुम्ही बघू शकता किती दाटसर आपलं मिश्रण झालेलं आहे. पाठीमागे चमच्याला पण असं कोटिंग व्यवस्थित होत आहे. आता आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. थंड करण्यासाठी पण आता हे हलवून घ्यायचं म्हणजे पटकन थंड होईल, नाहीतर वरती लेयर जमा होईल, म्हणून थंड होईपर्यंत पण असं मिक्स करून घेऊयात. कस्टर्डचं तयार केलेलं मिश्रण कोमट झालेलं आहे आणि ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. ते आता आपल्याला थंड होण्यासाठी दोन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. इथे माझ्याकडे काही फळे आहेत, ती मी फ्रूट कस्टर्डसाठी वापरणार आहे. त्यात आहे ॲपल, दोन प्रकारचे द्राक्ष, डाळिंब, केळी. यात अजून तुमच्याकडे एक्स्ट्रा कोणते फ्रूट्स असतील तर तुम्ही वापरू शकता, जसं की आंबा, चिकू, किवी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात ही फ्रूट्स कोणतेही वापरू शकता. फक्त पाण्याचे फ्रूट्स आणि आंबट फ्रूट्स वापरायचे नाहीत, जसं की संत्री, मोसंबी, कलिंगड हे फ्रूट्स वापरायचे नाहीत. आता आपलं कस्टर्डचं मिश्रण थंड होते तोपर्यंत हे फ्रूट्स मी कट करून घेते. अशा प्रकारे मी फ्रूट्स स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत आणि हे डाळिंबाचे दाणे काढून घेतलेले आहेत. आणि आपलं कस्टर्डचं मिश्रण पण थंड झालेलं आहे. यात आता आपण सर्व फ्रूट्स मिक्स करून घेऊयात. तुमची मुले पण फ्रूट्स खायला कंटाळा करत असतील तर असे थोडे थोडे फ्रूट्स तुमच्या घरी राहिले तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या मुलांना fruit custard बनवून खायला देऊ शकता. आपलं fruit custard तयार झालेलं आहे. आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढूयात. सर्विंग बाउलमध्ये fruit custard काढलेलं आहे. वर थोडं आपण हे डाळिंबाचे दाणे घालून गार्निश करूयात. तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. ह्या उन्हाळ्यात तुम्ही पण अशा प्रकारे हे थंडगार fruit custard बनवून तुमच्या मुलांना द्या आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.